नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ललिता पंचमी हा नवरात्रोत्सव मधला अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. खास करून आईने आपल्या मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली उपाय करण्यासाठी हा दिवस खूप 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 महत्त्वाचा आहे आणि या दिवसापेक्षा आपल्या मुलांना काहीतरी करण्यासाठी महत्त्वाचा दुसरा दिवस अजिबात नाहीये. बघा, मागच्या वर्षी सुद्धा बऱ्याच आईंनी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला होता. तुम्ही या आत्तापर्यंत केलेला नसेल तर या वर्षी तुम्ही नक्की करा. मुलं अगदी लहान असू द्या किंवा मोठे असतील कॉलेजला जाण्यासारखे तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, प्रत्येक आई वडिलांना असंच वाटतं की आपल्या मुलांचं भवितव्य हे खूप चांगलं असावं, त्यांनी अतिशय बुद्धिशाली असावं, त्यांनी त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती केली पाहिजे, सगळे सगळ्या क्षेत्रांमध्ये पुढे गेलं पाहिजे, ही प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. मग त्यासाठीच ललिता पंचमी हा अतिशय प्रभावी दिवस आहे. त्या दिवशी आपल्याला अतिशय सोपा आणि खूप प्रभावी असा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, ललिता पंचमी जी आहे म्हणजे पाचवी माळ जी आहे तर ती सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी आहे. पण ललिता पंचमीचा हा जो उपाय आहे हा तुम्हाला उद्या शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे किंवा तुम्ही दिवसभरात करा. समजा तुम्हाला शुक्रवारी नाहीच जमलं तर तुम्ही शनिवारी पण दिवसभरामध्ये करू शकता. म्हणजे ललिता पंचमीला आपण जे सरस्वती पूजन वगैरे करतो, सरस्वती पूजनाचा संच सुद्धा घेतला जातो, केंद्रामध्ये मिळतो तो, किंवा तुम्ही साधा सरस्वती पूजन पण करणार असाल तर ते तुम्ही शुक्रवारी तुम्ही संध्याकाळी करा, जमल्यास शुक्रवारी संध्याकाळीच करा आणि उपाय पण शुक्रवारी संध्याकाळी करा. नाही जमलं तुम्हाला शुक्रवारी तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. बघा, अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला ललिता पंचमी येत असते. या दिवशी देवी ललितेची जी दुर्गा आणि शक्तीचा अवतार मानले जाते तिचं पूजन केलं जातं, उपासना केली जाते आणि तिच्या या दिवशी पूजनामुळे आपल्याला आयुष्यामध्ये आनंद मिळतो, ज्ञानाची प्राप्ती होते, संपत्तीची प्राप्ती होते. तुम्ही आजकाल बघा, खूप ताईंच्या दादांच्या कमेंट येतात की ताई माझी मुलगी, माझा मुलगा खूप चंचल आहे, अजिबात ऐकत नाही, खूप हट्टी आहे, सारखा त्रास देतो, म्हणजे सांगितलं काहीतरी तर त्याच्या उलटच करत असतो. आजकाल म्हणजे बघा दहा पैकी नऊ मुलं चंचलच असतात. आपल्या वेळेसचा जमाना वेगळा होता, आपण शांत होतो, आपल्याला आईवडिलांचा धाक होता, शिक्षकांचा धाक होता, पण आजकाल तसं राहिलेलं नाहीये. तर त्यामुळे अशा चंचल मुलांसाठी त्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती करावी, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जा पुढे जावं, तल्लख बुद्धीसाठी त्यांची स्मरणशक्ती वाढव वाढवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण बघा आजकाल कॉम्पिटिशन पण खूप वाढली आहे. म्हणजे आपल्या वेळेस कसं होतं, फक्त शाळेचा अभ्यास, शाळेची परीक्षा एवढंच होतं, पण आजकाल बघा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हे ते इतकं वाढलंय ना, तर त्यासाठी मुलांनी पण तेवढं ऍक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी अभ्यास तर करायचाच आहे, फक्त पूजा करून हे उपाय करून मुलं पुढे जातील असं नाही, त्यांना त्यांचा अभ्यास करायचा आहे, पण त्यांच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ मिळण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर आता उपाय कधी करायचा ते मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करा. मी बऱ्याच महिन्यांच्या पंचमी तिथीला हा उपाय याआधी पण सांगितलेला आहे. ललिता पंचमी व्रत सुद्धा केलं जातं, धनप्राप्तीसाठी, विद्याप्राप्तीसाठी किंवा सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत केलं जातं. समजा महिलांना मासिक धर्माला पिरियड झाले तर कोण्या दुसऱ्यांकडून करून घेतलं म्हणजे घरातल्या वडिलांनी पण केलं तरी पण चालेल, स्त्री पुरुष कोणीही आपल्या मुलांसाठी करू शकतं. ताई मग माझा भाचा आहे, पुतण्या आहे, त्याच्यासाठी केलं तर चालेल का? तर तसं पण चालेल, असं काही नाही आहे. जमल्यास आईने करावं, नाहीतर आजीने, मावशीने, काकूने कोणीही केलं तरी पण चालेल. आपल्याला माहिती आहे सरस्वती ही बुद्धीची देवता आहे आणि नवरात्रीमधला ललिता पंचमी हा दिवस जो आहे तो सरस्वती मातेला समर्पित केलेला असतो आणि त्या त्यामुळे आपल्याला या दिवशी सरस्वती मातेची पूजा पण करायची आहे. तर सगळ्यात आधी बघा, तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर तो फोटो ठेवा किंवा सरस्वती मातेची बघा रांगोळी असते, म्हणजे ती एक एकची मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते, त्या त्याची किंवा त्याला सरस्वती मातेची रांगोळी म्हणण्यापेक्षा सरस्वती मातेचा तो मंत्र किंवा यंत्र असतं, तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि मोरपीस घरामध्ये आणा. मुलं जिथे अभ्यास करतात त्या तर ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला मोरपीस आणायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तो तुम्हाला लावायचा आहे. आता बघा, हा उपाय जो आहे प्रत्येक महिन्याच्या तुम्ही पंचमी तिथीला करू शकता. मुलं अगदी लहान असतील म्हणजे बघा एक दोन तीन महिन्यांपासूनचे जे मुलं असतील त्यांच्यासाठी पण करू शकतात, त्यासाठी असं काही नाही आहे की वयाचं, किंवा कॉलेजपर्यंत असतील तर ते पण कॉलेजचे मुलं तुम्ही ते स्वतः करू शकतात त्यांच्यासाठी. आता उपाय बघा काय, तुम्हाला दर्भाची काडी घ्यायची आहे, जिथे देवांचं सामान मिळतं तिथे मिळेल, किंवा दर्भाची काडी नाहीच मिळाली तुळशीची काडी असते, बरोबर, तुळशीचं जे रोप असतं तर त्याची छोटीशी काडी घ्या, किंवा त्याहून अधिक चांगलं सोनं, म्हणजे बघा आता समजा तुमच्याकडे सोन्याची अंगठी आहे तर तुम्ही याचा दांडा जो आहे तो वापरू शकतात, किंवा चांदीची का, का चांदीची अंगठी असेल तर चांदीने, किंवा नाहीच काही फार नाही काही तर बोटाने, बोट स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. काय करायचंय, मुलांच्या जिभेवर तुम्हाला मधामध्ये काही दर्भाची काडी, तुळशीची काडी किंवा सोनं बुडवून मुला मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम काढायचा आहे. स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवते. सरस्वती मातेचा हा एम हा बीजमंत्र आहे. सरस्वती मंत्र काय आहे? ओम एम ह्रीम क्लीम सरस्वती बुधजननी स्वाहा. तो पण मी तुम्हाला स्क्रीनवर देते. हा पण तुम्हाला अकरा वेळेस एकवीस वेळेस मुलांकडून लिहून घ्यायचा आहे किंवा म्हणून घ्यायचा आहे. मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम मधाने काढायचा आहे. अगदी म्हणजे स्पष्ट आला पाहिजे असं नाहीये, लहान मुलं आहे त्यांना काहीतरी तुम्ही ओठाला जरी हात लावला लगेच ते जीभ बाहेर काढतात, पटकन असं स्पष्ट येईलच असं नाही, एम काढायचं आहे तुम्हाला. मुलं मोठे असतील त्यांनी स्वतः केलं तरी पण चालेल, ठीक आहे. तर आणि मध बघा, लहान मुलांना पण आपण मध वगैरे थोडंसं चाटवतो, खूप घ्यायचं नाही तुम्हाला, अगदी किंचितसं बुडवायचं आहे आणि मग करायचं आहे. मधाने त्रास वगैरे काहीच होत नाही. दिवसभरामध्ये मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही उद्या शुक्रवारी संध्याकाळी करा किंवा शनिवारी करा आणि सरस्वती मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना खूप मोठं कर आणि त्यांना कधी पण वाईट वळणावर जाऊ नको देऊ, माझ्या मुलांना सदैव साथ दे, माझ्या लेकरांवर तुझा आशीर्वाद नेहमी असू दे, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे.
कळालं? अगदी हा सोपा उपाय आहे. आणि मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्हाला मोरपीस पण लावायचं आहे, सरस्वती मातेचं जो यंत्र आहे ते पण लावायचं आहे. या सेवेमुळे काय होतं, मुलं हुशार बनतात, एक पाठी बनतात. म्हणजे एकदा अभ्यास केला की त्यांच्या लक्षात राहतं. काही काही मुलं बघा अगदी पाच ते दहाच मिनिटं अभ्यास करतात पण ते व्यवस्थित करतात. मग काही काही मुलं अगदी दोन दोन तास अभ्यास करतात पण मग वेळेवर गोंधळून जातात. तर असं व्हायला नको. तर त्यासाठी तुम्हाला या सेवा करायची आहे, ही उपाय करायचा आहे. आणि बघा बाकीच्या गोष्टींमध्ये पण मुलं हुशार होतात, कारण सरस्वती मातेचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर राहतो. बघा सरस्वती मातेचा कृपाआशीर्वाद राहिला ना मग माता लक्ष्मी आपोआपच येते. म्हणजे बघा डोकं जर आपलं चांगलं असेल आपण भरपूर पुढे जातो, माता लक्ष्मी म्हणजे पैसा आपोआप आपल्या हातामध्ये येतो. तर असा हा अगदी साधा सोपा छोटा उपाय आहे. या दिवशी सगळ्यांनी, स्त्रियांनी, पुरुषांनी, मुलांनी जमेल त्याने श्रीयंत्रावर किंवा ललिता देवीचा फोटो वगैरे असेल किंवा घटी तुमच्या देवी बसलेली असेल टाकावर अठ्ठेचाळीस दुर्वांची जुडी तुम्हाला व्हायची आहे. यासोबतच बघा ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला ललिता सहस्त्रनाम, ललिता पंचम स्तोत्र वाचायचं आहे. ठीक आहे, ललिता देवीचं स्मरण करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम आणि ललिता पंचम स्तोत्र हे तुम्हाला गुगलवर, युट्यूबवर मिळून जाईल. श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करून सुद्धा ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करू शकतात. यामुळे तुमच्या मुलांचं कल्याण होईल, कारण हा दिवस माता सरस्वतीचा आहे. विद्यार्थ्यांकडून तुम्हाला सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे, विद्यार्थ्यांकडून तुम्हाला जमेल ती सेवा करायची आहे. लहान मुलं अर्थात त्यांच्याकडून जमणार नाही, त्यावेळेस आईने केलं त्यांना मांडीत घेऊन बसा. नाही बसत ते मुलं आजकाल नाही बसत, पण मग आपण आपलं करू शकतो, आपली म्हणजे आपण आपल्या मुलांसाठी करू शकतो. ठीक आहे, पालकांनी, सगळ्या पालकांनी ऐम हा बीजमंत्र मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने, तुळशीच्या काडीने लिहायचा आहे. कळाला? उपाय अगदी सोपा आहे, फार काही नाहीये, पण नक्की करा, न विसरता करा. मी दर panchami tithi माझ्या मुलीच्या जिभेवर काढत असते. करा, नक्की करा. आणि आहे ती म्हणजे अशी खूप चंचल वगैरे नाहीये, ती पण एकपाटी आहे, थोडासा अभ्यास करते पण व्यवस्थित करते. म्हणजे माझा अनुभव आहे, तुम्ही नक्की करून बघा, थोड्या दिवसातच तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येईल. तर बघा ही ललिता पंचमीची आपल्या मुलांसाठी काय करायचं या उपायाची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.